नाही मग आम्हाला तरी कुठं हौस मुंबईला यायची. सरकारकडून वेळोवेळी हुलकावणी द्यायचं सुरुवात झाली आणि आमच्या मराठ्याच्या लक्षात आलं, ते हुलकावणी द्यायला लागले, बहाणेबाजी करायला लागले. <coughs> सॉरी, आम्हाला काय हौस नाहीये ना मुंबईला यायची, आम्हाला कशाला यायचंय मराठ्यांना? आमच्या लेकरं मोठे झाले पाहिजे, गोरगरिबांच्या पोरांना न्याय मिळाला पाहिजे, म्हणून आम्हाला मुंबईला यायचं. <coughs> सॉरी,
मला वाटतं सरकार राज्य सरकार.
नाही ते आता नाही माहित दादा आम्हाला. तिथून मग आम्ही खूप बोललो, खूप हे केलं, खूप काय केलं. आता आम्हाला मात्र आरक्षण घ्यायचंय म्हणून तर आता आमच्या लक्षात आलं, आता मुंबईकडे मराठ्यांनी कूच केल्याशिवाय पर्याय नाही. म्हणून आम्ही घरा
विविध नामांकित ब्रँडचे कपड्यासह ड्रेस शिवून मिळण्याचे पंढरीतील एकमेव ठिकाण दत्ता दहिवडकर कापड दुकान अँड टेलर्स, पंढरपूर नगरपालिकेसमोर, नवी.
घरातल्या लोकांनी आता ठरवलंय मराठे घराघरातून येणार, तुम्हाला निघायच्या दिवशी कळत, कारण आणि मधले गाव सगळे सहभागी होत चालणार आहेत. सरकारनं सांगितलं होतं त्याही वेळेस, मी आताही क्लिअर करतो तुम्हाला की मुख्यमंत्री साहेब ज्यावेळेस उपोषण सोडायला आले होते त्यावेळेस त्यांनी सांगितलं होतं की मराठ्या जेवढ्या नोंदी मिळतील त्यानुसार आणि जे आपले चार शब्द ठरले होते त्यानुसार तुम्हाला आरक्षण दिलं जाईल. याचबरोबर मुख्यमंत्री साहेबांना असं सांगितलं होतं की आम्ही हे मराठ्यांनी खूप उठाव केला, हे आपलं आंदोलन खूप मोठं झालंय, त्यामुळे आम्ही क्युरिटी पिटिशन सुद्धा सरकारच्या वतीनं दाखल करतो. त्याच वेळी सांगितलं होतं. गिरीश महाजन साहेबांनी सुद्धा तीन वेळेस आल्याच्या नंतर सांगितलं होतं, तीन वेळेस की हे मराठ्यांचं तुमचं आंदोलन खूप मोठं झालंय आणि मराठ्यांचा जे दबाव सरकारवरती किंवा हे आलंय तर आम्ही ती क्युरिटी पिटिशनही दाखल करतो आणि तुमचं जे हे ओबीसी आरक्षणाचं ठरलंय याबद्दल जी नोंदी मिळाल्या त्या नोंदीच्याच आधारावर आणि कायदा पारित करतो आणि ते चार शब्दही घेतो. म्हणजे आम्हाला क्युरिटी पिटिशन बद्दल जर बोलायचं ठरलं तर आमचं त्याला नाकारण्याचं कारण नाही. मी पहिल्या दिवसापासून तेच सांगतो, आजही तेच सांगतो. क्युरिटी पिटिशन मराठ्यांना आरक्षण ती नाकारण्याचा काही गरज अडचण नाही, पण ते टिकणार का एन टी व्हिजन सारखं, हा आमचा मूळ प्रश्न आहे पहिल्यापासून. नसता ते आम्ही मराठ्यांनी नाकारलंच नाही आणि सगळ्या महाराष्ट्रातल्याच मराठ्यांना माहिती आहे की या आंदोलनामुळं, या मराठा समाजाच्या एकीमुळं क्युरिटी पिटिशन सरकारनं दाखल केलेले आहे. हे श्रेय महाराष्ट्रातल्या मराठ्यांचं आहे, फक्त मराठ्यांचं आहे आणि हे श्रेय मराठ्यांनाच द्यावं अशी माझी वैयक्तिक इच्छा आहे. की आरक्षण मिळालं मराठ्यांचं श्रेय आणि क्युरिटी पिटिशन दाखल सरकारनं केले हे फक्त आणि फक्त मराठ्यांचं श्रेय. आणि हे उद्याचं जे ओबीसीतलं आरक्षण महाराष्ट्रातल्या सगळ्या मराठ्यांना मिळणार आहे तेही मराठ्यांचं श्रेय, दुसरं कोणाचंच नाही. हे माझं
विश्वास नात्यांचा, शुद्ध सौंदर्याचा, सौंदर्य आणि विश्वासाचा संगम, सौभाग्याचा सोनेरी आरसा. राज ज्वेलर्स येथे ब्रँड खरेदी, ब्रँड बक्षिसे. दिवाळी होईल धमाकेदार, लाखोंची बक्षिसे शानदार. सोने व चांदी खरेदी करा, सणाचा आनंद द्विगुणित करा. राज ज्वेलर्स सादर करीत आहे दसरा दिवाळी खास ऑफर. खरेदी करा, कुपन आणि जिंका लाख मोलाची बक्षिसे. पहिले बक्षीस बुलेट, दुसरे बक्षीस एच एफ डिलेक्स, तिसरे बक्षीस ॲक्टिवा, चौथे बक्षीस फ्रीज, पाच सहा सातवे बक्षीस आयफोन, इस्त्री दोनशे नग. सोन्या चांदीच्या दागिन्यांचा भरपूर व्हरायटीज आणि अनेक डिझाईन्स. सर्व दागिने हॉलमार्क एक्याण्णव पॉईंट सहाचे मिळतील. H U I D hallmark दागिने उपलब्ध. Best quality, best service. एक वेळ अवश्य भेट द्या. संपर्क राजवेलर, सावरकर चौक, पंढरपूर. मोबाईल नंबर अठ्ठ्याण्णव साठ झिरो तीन एकवीस चौतीस.
सुद्धा नाही. हे जे आता चोपन्न लाख नोंदी सापडल्यात त्या आधारावर सगळे सोयरे हे जे सगळे घेऊन महाराष्ट्रातल्या सगळ्या मराठ्यांना आरक्षण मिळणार, ही सगळं श्रेय फक्त आणि फक्त या महाराष्ट्रातल्या गोरगरीब मराठ्यांनी लढा उभा केला आणि गोरगरिबाचंच एकदा या गोरगरिबांच्या गोरगरीब मराठ्यांना श्रेय द्यावं अशी माझी प्रामाणिक इच्छा आहे. तुम्ही मी आपल्या स्वार्थासाठी म्हणण्यापेक्षा गोरगरीब मराठे खूप उपाशी तापाशी लढले स्वतःचे बारीक बारीक लेकरं, हे श्रेय त्या गोरगरीब मराठ्यांचं आणि मोठ्या मनानं आम्ही गोरगरीब सगळ्या मराठ्यांना हे श्रेय देणार.
मात्र ते चार शब्द नेमके कोणते आहेत ते सांगत नाही. कुठले चार शब्द आहेत ते तुम्ही सरकारकडनं अपेक्षित आहे?
आता तीन त्याच्यातले ओपन झालेले त्यामुळे सांगतो की पहिला असं झालेलं की ज्याची नोंद सापडली ज्या सालापासून त्याच्या सर्व परिवाराला आरक्षण द्यायचं, सगळ्या परिवाराला, त्याचा जो त्या सालापासून असेल त्याला. त्याच्यानंतर संबंधित नातेवाईक दुसरा शब्द आहे, त्याच नोंदीच्या आधारावर त्यांना द्यायचं. तिसरा शब्द आहे सर्व रक्ताचे सगळे सोयरे यांना द्यायचे, असं ठरलेलं आहे. एक शब्द जरा थोड्या दिवसांनी सांगतो.
नाही, पण काय अडचण काय मराठा समाजाला कोणी द्या ना.
मराठा समाजाला माहिती आहे, मरा, मरा, मराठा समाजाला दादासाहेब मराठा समाजाला ते शब्द माहिती, काहींना थोडं खूप दुखत त्याच्यामुळं ते थोडस हे करतात, त्यांचं खूप दुखत.
चार शब्द.
मराठ्याच्या बाबतीत काय असलं की दुखत.